अध्याय अठ्ठावीसावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी जगदुद्धारा, अखिल निरंजना निर्विकारा, भक्त मानस मानस कोरचंद्रा, प्रेमा बुधारा ओरस ओसरसी, तरी तू असता कृपाळू आई, माय माझे विठाबाई. तरी आता ग्रंथ प्रवाही येऊनी बैसे गे. मागील अध्यायी प्रेमे करुण वैभवी मे वैभवी मिळवेला राव विक्रम, भरतरी संगी पिंगला लग्न, दत्तानुग्रह लादला. उपरी मृगया करुणी अवंतिका स्थाना जाऊनी, राजधामी कनककासनी सभामंडपी बैसला. शनेक बैसुनी त्वरिता त्वरित पाकशाळे गेला नृपनाथ. पाकान्न सेवनी अंतपुरात पिंगला ग्रही संचरला. कनकमंच कनकमंचकी सुमनसेजी राव बैसवी पिंगला अर्जी, षोडशोपचारे करुणी पूजे. श्रद्धापूर्वक पिंगला परमप्रीती भावारूढ, राये दर्शविले चित्ती कोड. मग करी कवळुनी स्नेह पाडे, निकट घेत पिंगला ती ते वामांकी बैसोनी. परमप्रीतीने घेत चुंबन, वाचेन मने तुझ समान अन्य दारा नावडती. अगे पिंगले माझे मन, भावी मम देही एक देहीचे एकरत्ना. ऐसे मित्र आणि रश्मी चिन्ह ऐक्य देही मिरविती, की राजमौळी तेजे आगळा, द्विजे द्वितीय शोभली त्याची कळा. तेवी माते तू पिंगला मम चित्तावरी धावे. अगे हे पिंगले माझा भाव, पिंगला भरतरी ऐक्य नाव. एकाची देही मज वाढीव, भासे भास शुभानने. जैसी शर्करा आणि गोडी, नामे भिन्न परी ऐक्य प्रौढी. तेवी तू पिंगला माझे पाठी, भासे भास शुभानने. जैसा उदधी आणि लहरी, परी एकता सागरी. तेवी माते तू सुंदरी, भास भासशी शुभानने. ऐसे म्हणून परमप्रीती पुन्हा चुंबन घेत नृपती. मग भोगुनी रकाम रीती संतुष्ट चित्ती मिरवला. मग विचार सुचला एक गहन, आनंदे बैसती प्रीती करुण. बैसल्या पिंग पिंगला बोलुनी वचन, वेडा त्रयोदशगुणी देतसे. मने हे महाराजा नृपवरा, मम देहीचे प्राणप्रियेश्वरा, मम मानस चंद चकोरचंद्रा प्रेमांबू मिरवितसे. तरी तुम्हा आम्हा गाठी गाठी गांठिल्या त्या परमश्रेष्ठी, गाठिल्या परी चित्तदेठी. ऐक्य भास भासतसे, जसे लवण उदकी मिश्रित, भिन्न न दावी दृष्टीत. तन्नया एकचित्त राव रावण राणी शोभत, तरी ऐसा मिश्रित अर्थ उदया पावला असे एकचित्त.
परी नेऊनी निर्दय परम कृतांत जगामाजी मिरवितसे. चित्ती चित्तभय काया हरण करीत असे राया. तरी नेनो आपण विषय चित्ते. बुद्धी जरी संचरली संचरता परी एक त्याते. माते दिसत उचितार्थ तुम्हा आधी माते मृत्युव. सुगम चित्ता वाटतसे. तरी हे ऐसे इच्छिल्याप्रमाण ईश्वर सत्ते जरी आले घडोन. मग परम बरवे दैववान जगी असे मी एक. ऐसे बोलता शुभाननी राव ऐकुनी बोले वाणी. नेनो सखे ईश्वर करणी पुढील काही वदवेना. मज आधी तू कामिनी मृत्यू पावो इच्छिसी मनी. परंतु नेनो निर्दयपणी मित्रात्मज मिरवितसे. तो कदा न जाणे वेदविधी सदा वर्ततसे विगडबुद्धी. नेनो मज मृत्यू तुझ आधी आल्या काय करशील. ऐसे ऐकुनी वदे पिंगला. नेनो कैसे असे जी भाळा रेखिली विधीने अकळकळा. कळत नाही महाराजा परी ऐशा घडल्या गोष्टी. मी राहणार नाही महिपाटी देह दाऊनिया हव्य वाटी. गमन करीन तुम्हासह. राव ऐकुनी बोले वचन पुरे आता तुझे बोलणे. प्राणाहुनी प्रिय कोण घात त्याचा करवेना. तरी हे बोल उग उगलेची फोल माझिया तोषांचे करिसी मोल. परी समय येता तव पाऊल मागेची धाव घेणार. तरी अनुभव माझिये चित्ता सहज आहे मजला पाहता. अगे राजसनी विपुल वार्ता सेवक श्रवण माझे करविती. करविती परी कैशा रीती समरंगणीचा भाव दाविती. शत्रू अनली प्राणहुती वेचू ऐसे म्हणताती. तरी समय पडता दृष्टी जीवित्व रक्षिती बारावाटी. मग कोण कोटील मोह मोहपोटी जीवित्वाचा वरिती गे. तरी हे तैसे तुझे बोलणे दाविते माते चांगुलपण. परी समय पडता अर्थ भिन्न दुसराची आहे गे. की बहु बहुरूपियाचे खेळमेळी होऊन बैसती महाबळी. परी ते शूरपणाची नव्हाळी समरभूमी चालेना. की श्वानपुच्छाची कैशी उग्रता परिहार तेची पडे बळी देखता. जैसे पालीची दृष्टी रेखता वृश्चिक नांगी उतरितसे. तन्नाया तव बोलणे माते दिसते सहज स्थितीने. ऐसे बोलता भरतरी नंदने पिंगला वदे स्वामीसी. म्हणे महाराजा प्राणेश्वरा या बोलाच वागोदर. कंठी बांध बांधिला आहे नरा काया वाचा मानसी. तरी आता व्यर्थ बोलून नेनो घडेल अर्थ कोण. ईश्वर सत्तेचे प्रमाण ब्रह्मादिका कळेना. परी माझिया भावनेसे येत आहे सोचित्तास.
विधवा शब्द शरीरास लिप्त होणार नाही की. जरी म्हणाल कैशावरून तरी काया वाचा चित्त मन तुम्हा लागी केले अर्पण. साक्ष असे ईश्वर तो तरी ईश्वर तो सत्याश्रित आहे म्हणती सकळ जगती. तरी वैधव्य शब्द जगमुखांत माते लिप्त होणार नाही की. असो बीज पेरिले तैसे फळ द्रुम कोमादी दावी सकळ तेवी माझी चाली सरळ. फळ उमटेल तैसेची. ऐसे बोलूनी निवांतपणी स्तब्ध राहिली कामिनी. परी रायाचे अंतकरणी शब्द सदृढ मिरवेल. मिरवेल परी ठेविले मनात चमत्कार पाहू कोण दिवसात. असो हे जल्प बहुत बहुदिनांत सारिते झाले प्रीतीनी. सहज कोणी एके दिवशी राव जातसे पारधीसी. मृगया खेळता विपिनासी आठव झाला कांतेचा. की आम्हा उभयंता दोघे जण बैसलो होतो सुखसंपन्न तया माझे मृत्यू बोलून. निश्चयविले कांतेने तुम्ही झालिया गतप्राण तुम्हा सवे करीन गमन तरी त्या बोलाचे साचपण आज पाहू निश्चय. ऐसी चित्ती योजना करून मृगया करीत फिरे कानन. तो अकस्मात देखिला नयने मृग एक ने नेटका. राव देखता तया पाठी लागुनी शीघ्र मही अर्राटी. शिनची त्या जीवी बहु मेळथाटी. मृग जिवंत धरियेला धरियेला परी हस्ते करून तयाची ग्रीवा छेदून मुकुटासह काढुनी भूषणे. रुधिरे वस्त्र भिजविली. भिजवोनिया सेवका हाती देता झाला शीघ्र नृपती. अन्य भूषणे उभवुनी कांती सुखासनी बैसला. उत्तम छाया पाहुनी तया खाली नृप जाऊन. उत्तम चीर कनकवर्ण मृदु गालिचा अंथरला. तयावरी बैसुनी नृपती मंडळी दुरावुनी बैसी एकांती. परी रुधिरवस्त्रे जया हाती तया लागी पाचारी. म्हणे ही रक्तवस्त्रे घेऊन सेवका पिंगलेचे गाठी स्थान. वस्त्रे तीते गोचर करून राव निमा निमाला म्हणावे निमाला परी कैसे तरी रीती. जरी पिंगला बोलेल उक्ती तरी व्याघ्र संधानी जीवित्व आहुती. घेऊन या पळाला. ऐसे वदोनी राव वृत्तांते गुप्त पाठविला अवं अवंतिकेते. राजसदना जाऊनी भृत्ये पिंगले ते विलोकिले. मौळी चिरासह सकळ रुधिरव्याप्त वस्त्रे सबळ. पुढे ठेवूनी करकमळ जोडूनिया बोल बोलतसे. म्हणे जी महाराजा महिस्वामिनी मृगया करीत राव काननी. अवचित्त व्याघ्र जाळीतुनी उठला राया न कळता. मागाहुनी साधुनी उड्डाण राव धरिला ग्रीवे कर ग्रीवे कारण. धरिताची हरुणी प्राण रुधिर पिऊनी पळाला. आता त्यांचे करुणी दहन चमू येईल सकळ परतोन. ऐसे पिंगला ऐकून हृदय पोटी पिटे पिटी आक्रोशे. हृदय पिटुनी महिवरती भावे आपटी निष्ठुर गती. आहा म्हणूनी केश हाती धरुणी या लुंचितसे. शब्द करुणी अट्टाहास.
हंबरडा मारुनी उदास पुन्हा मही ते मस्तकास वारंवार आफळीतसे. मृत्तिका घेऊनी टाकी मुखात म्हणे हाजी प्राणनाथ कैसे टाकुनी गेलात माते परत्र देश भुवनासी. आहा महाराज प्राणेश्वरा कुपी कपिला कैसा दौरा. आहा तव प्रीतीचा मोहझरा आज कैसा आटलाजी. अहो मम प्राणनाथा मजविन तुम्हा क्षण गम गमत नव्हता. प्रीती सोडुनी कैसे आता परत्र देशा गमलेती. ऐसे म्हणून आरंबळत तो अंतपुरी समजली मात. स्त्रिया राजाच्या द्वादश शत आरंबळत पातल्या. एक हृदय पिटती आपुली आपुले हस्ती. एक धावती मही पडती एक एकतांची झाली वरती. मही लागी मूर्छित एक हंबरडा फोडुनी ऊर्ध्व म्हणती आमुचा गेला निद. आता मही ते स्त्रीवृंद दीनवंत झालो की. ऐसे म्हणून आरंबळाती एकमेकींच्या गळा पडती. हृदय पिटुनी आपटिती आपटिती मही लागी मस्तक ते. ऐसा सकळ अंतपुरात कोल्हाळ झाला अद्भुत. परी पिंगला दारा प्रीती बहुत शोक करी आक्रोशे. म्हणे महाराजा निढळवाणी मज कैसे गेलेत जी सांडोनी. मोहाचा सकळ तरणी लोपोनिया महाराजा. बाळाहुनी मोह अत्यंत मजविषयी पाळीत होतेत. तो मोह दवडुनी निष्ठुरवत सांडोनी कैसे गेलात. अहो तुम्ही राया सिंहासनी बैसत असता राजकारणी. परी मम स्मरण होता मनी या धावुनी सदनात. ऐसे म्हणूनी धरणीवरी शरीर पिंगला टाकी वारंवार. आजी सकळ सांडोनी राज्यभार कैसा गेलासी महाराजा. पाहुनी माझे मुखमंडन पुन्हा सेवेसी राज्यासन. मोह आजी सकळ सांडून कैसा गेलासी महाराज. आहा पिंगला अंडज खानी कोठे गेलीसी मम पक्षिणी. दाही दिशा ओस करुणी अचर राणी चरावया. मम पाडसाची हरणी परत्र तृण गोड पाहुनी तिकडेची गुंतली लोभे करुणी. माझा लोभ सांडोनिया. आहा मज आंधळ्याची काठी हिसकोनी नेली निर्दयी परोटी. की क्षुधिताची अन्नवाटी जिंतुनी नेली भनंगे. आहा राया मज वाचून तू ते गमत नव्हते एक क्षण. आज निष्ठुर मन करुण कैसा गेलासी महाराजा. आहा राया उत्तम पदार्थ जो मही लागी उत्पन्न होत तो मम आधी नृपनाते भक्षिला नाही कधी की. माते बैसवनी निज अंकास मुखी ओपित होता ग्रास. ऐसे परी सांडोनी प्रीतीस परत्र केले कैसे गेलात. ऐसे परी नाना गुण आक्रदंतसे आठवून मग ते सेवकांते पाचारून शय्या साहित्य करवितसे. राया मौळीचे चिरमुकुट परिधानी कबरी अलोट. स्फुरण दाटूनी मग बळकट उत्तम चिरी कवळिला. स्वामींचे वस्त्र परिधान करून घेती झाली सतीचे वान. स्मशान वाटिकेचे स्थान सिद्ध केले तत्काळ.
सकळ समारंभासहित येती झाली स्मशान वाटिकेत. अग्निकुंडी विधाने करुण त्यात सबळ अग्नी चेतविला. अग्नी लाविता विधान शक्ती दाहुन वर्तला अंगारनीती. धगधगोनी कुंडाप्रती पावक शक्ती दावितसे. ऐसे या प्रकरणी पेटविला वनी होता पातली सौदामिनी. अग्निकुंडी शिळा स्थापुनी निरोप मागे सर्वांते सकळा जया देऊन आशीर्वचन. जय जय भरता ऐसे म्हणून तुझा देह तुझ अर्पण शीघ्रकाळी हो का. ऐसे म्हणून अग्निकुंडात सांडती झाली सो शरीराते. परी त्या पावकी होता स्थित गुंडाळून गेली सर्वस्वे. मग ते याचक अपार जन धन्य म्हणती तिये कारण सोहित केले पिंग केले पिंगलेने स्वामी सवे गमुनिया. आहा पिंगला ऐसे म्हणती पवित्र जाया सत्यवती. उदार कर्ण सोकुळाप्रती पुर परकुळा ते तारील. भरतरी परी करिता परलोक विव्हळ चित्ती करीती शोक. म्हणती आम्हा प्रजेचे दोंदिक ईश्वरे कैसे नेले हो. ऐसे म्हणून आक्रदंती आक्रदंती भरतरी म्हणून आठविती. असो पावकी दाहोनी सती लोक निघाले माघारे. आपुल्याला सदनी जाऊन बैसले असती मुख वाळवून. आहा भरतरी ऐसे म्हणून श्वासोश्वास सोडती. आणि राजसदनी स्त्रियांचा मेळ शोक करीत अति तुंबळ. तो एरीकडे विपणी नृपाळ मृगया करुणी येतसे. तो अस्तासी गेला चंडमणी रात्र दाटली परमविपिनी. म्हणून राजा उठूनी नगराप्रती चालिला. पावक तेजी देदीप्यमान हिलाल मार्गी प्रदीप्त करुण जाता भृत्य पाठविला. वस्त्रे देऊन आठवतयाचा पय झाला. राव बैसुनी सुखासनी येता मार्गी मशाली पेटवुनी. त्यात चंद्रज्योती शशी समानी दिशे लागी उजळती. आटव होताची मने चित्तांत अबुद्धीपणे स्त्रियांची जात नेनो ग्रही कैसी मात. घडून आली असेल की म्याही केले मूढपण शोध केला नाही अनिका पाठवून. सकळ भ्रांतीत चित्त गोवन पाठी लागलो मृगाच्या. परिमाते दिसते अहित मूर्खपणा घेतला सोपदरात. ऐसी चिंता करीत अवतं अवंतिके पातला. परी यात श्रोते कल्पना घेती पिंगला दाहिली पावशक्ती. तेव्हा विक्रम नृपती शोध कैसा अंतरला. आणि जो भृत्य भृत्य आला वस्त्रे घेऊन तेने कैसे पाहिले निर्वाण. तरी तो पिंगले ते वस्त्रे देऊन आला होता अरण्यात. परी रायाची न पडुनी गाठी.
कटक शोधिता महीपाटी. मग तो अस्तमान होता शेवटी कटका लागी मिळाला. आणि त्या समयी विक्रम नृपवरे सेविले होते मातुळ घर. मिथुळेसे जाऊनी समाचार सत्यवर्माचा घेतसे. मग सुमती प्रधान चमुकसहित शुभविक्रम रायादी प्रज्ञावंत सकळ मंडळही ज्ञानभर भरित रायासवे गेली ती. गृही तितुके श्रीमंडळ ग्रामजनादी रक्षपाळ सकळ अबुद्धी केवळ जाणते शक्ती नातुडली. ऐसा समय आला घडून तो त्यातही घडले अपार विघ्न. पिंगला अबुद्धीपणे रत्न देहांत पावली. असो पाहिली मार्गवाट राव भरतरी चमू नेट येऊनी अवंतिके निकट ग्रामद्वारी संचारला. तव ते उठोनी द्वारपाळ रायासमोर झाले सकळ. आश्चर्य मानुनी उतावीळ रायाप्रती वदताती. म्हणती परी कैसे रीती नम्रोत्तरे मंजुळ करीती. मुजरे करुणी निवेदिती पिंगलेचा वृत्तांत. म्हणती महाराज दीनमनी भृत्य एक आला वनांतुनी. तो दुश्चिन्ह वदोनी वाणी. ग्राम बुडविला शोकांत परी त्या शोकाची ऊर्ध्वनळी. सती पडली सुमती बळी नरस्वामिनी पिंगला दवडली. परत्र देसी गेलीसी तरी तियेचे करुणी बोळवण. आताची ग्रही आले सकळ जन. स्मशान वाटिका झाली भस्म एक प्रहर लोटला. ऐसे राव ऐकता वचन परम घाबरले अंतकरण. मग सुखासनातुनी उडी टाकून स्मशान वाटिके पातला. पातला परी आक्रदंत अट्टाहासे शब्द करीत अति लगबगे धावत स्मशान वाटिके जवळी पय पातला परी चमू मागे. करीत जातसे अतिलाग सकळ कुळवृद्धयोग राया लागी कवळीती. राव जाता स्मशान महिसी पाहत पिंगलेचे चित्तेसी. राव विरागी होऊनी मानसी उडी टाकू म्हणतसे. परी ते चूममेळीचे गृहस्थ थोर रायासी कवळूनी धरिती समग्र. मशानकुंडीचा वैश्वानर वेष्टुनिया बैसले. परी राव ते उद्देशी प्राणघात इच्छी मानसी. परी वेष्टन पडता शरीरासी उपाय काही चालेना. मग बैसल्या ठाई आरंबळत मही मस्तकांते आपटीत. हृदय पिटुनी शोक करीत मूर्छने लागी पावतसे. मूर्छा गेलिया पुन्हा उठत अग्नी आहुती द्यावया पाहत. परी अपार जनांचे वेष्टन बहुत बळ काही चालेना. वृद्ध करुणी आपला माता घडी घडी पाहे पिंगला पिंगला चित्ता. आहा म्हणूनी भाळत त्वता मही लागी आपळीतसे. आफळूनी आटवी पिंगलेचे गुण म्हणे कैसे ओ गेलीस.
मज सांडून माते मृत्युमुखी मृत्युमही ठेवून परत्र कैसे झालीस. हे पिंगले तुझे मन गमत नव्हते मज वाचून. आता कैसे निष्ठुर होऊन परत्र देसी गेलीस तू. हे पिंगले तुझा मी पती नव्हतो शत्रू होतो या जगती. कैसे जल्पुनी कुडे मती भस्म तू ते म्या केले. आहा मी पतित दुष्ट दुर्जन मूढमतीने घेतला प्राण. तरी मी तुझा शत्रू पूर्ण पती न म्हणे पिंगले. ऐसे म्हणून अंग धरणी टाकी हा हा शब्द करुणी हृदय पिटी दानानुनी मही मस्तक आपळीतसे. आहा पिंगला म्हणून हाक मारी अट्टहासे करुणी. आहा पिंगले एकदा तव वदन मज दृष्टी दावी का. आहा पिंगले परत्र भुवनी गेलीस माते तू सांडुनी हृदय पिटी दनानुनी मही मस्तक आपळीतसे. हे पिंगले आसनी शयनी मज बैसवीत होतासी अंतकरणी. आता माझा विसर धरुनी कैसी राहसी परत्र. आहा पिंगले तुझ वाचुनी सर्वत्र माते दिशा शून्य. आहा पिंगला माझा प्राण कुडी टाकुनी गेलासी. आहा पिंगले तुझ वाचून सर्वत्र माते दिशा शून्य. शून्य मंदिरी निद्राशयन कैसे येईल सांगपा. आहा पिंगले माझे अधिक जाणत होतीस तृषा भूक. आता निष्ठुर मन केले की केले निक कैसे सांडुनी गेलीस तू. आहा पिंगले माझे शयनी होतीस मृदू भाषणे करुणी. पाहता उर्वशी दिसे नयनी संतोष माझा होतसे. ऐसे पाहुनी सुगंधद्रव्य मी रुजी घाली षट पदकामी. ऐसे सुख सरिता संगमी सुख कोठे पाहू आता. या परी पिंगले तव गुण दयेचे भांडार मुक्त करुण की जगाचे करिसी पालन. धर्मानुकूळे सर्वस्वी ऐसिया प्रज्ञेचे पहुडपण पिंगले कोठे मी जाऊन. ऐसे म्हणून धडाडून धरणी अंग सांडितसे. या परी सर्व जाणूनी लोक रा रायाचा पाहुनी शोक गहिवर येतसे अनिक शोक शब्दे करुणिया की तरु मलयागरा गंधी मिरवितसे समग्रा. तैसे रायाच्या शोकपारा शोके व्याकुळीत झाले. असो हा ग्रामांत वृत्तांत सकळा कळला परी सुखवसा झाला. जैसा प्राण जाऊनी आला शवशरीरा पुन्हा की. मग गावीचे ग्रामजन स्मशानाजवळी आले धावून. परी रायाचा शोक पाहून तेही तैसेची होती पै. परी तो माईक सहज स्थिती दुःखरहित शोकावरती. जैसे बहुरूपी खेळाप्रती शूरत्व मिर मिरविती अपार. की गुर्जर देसी चाल सदन.
रुदन घेती मोल देऊन तैसे घरचे सर्वजन येती प्रेतसंस्कार करावया. तन्नया शोक करीत राव राव पडला शोकार्णवात न वर्णवे तो आकांत अल्प येथे वर्णिला. असो ऐसी रुदनस्थिती ज्याची त्याला माया चित्ती परी ते लोक अभावनीती समजाविती राया ते. तुम्ही सर्वज्ञ सकळ राशी बोध करिता अन्य जनांसी होऊनी गेले होणारासी आश्चर्य याचे कायसी. म्हणती महाराजा भविष्योत्तर होऊन गेले ते होणार तयाचा शोक करणे चतुर योग्य आम्हा दिसेना. अशाश्वताचा शोक करणे तरी काय शाश्वत आपुले जिने. पिंगला गेली आपणही जाणे कदाकाळी सुटेना. पहा आपुले पूर्वजापार मृत्यू पावले समग्र एकामागे एक सर्वत्र गेले न राहिले मेदिनी. की आजा गेला नातू उरला ऐसा कोणी पाहिला तरी अशाश्वताचा घट भरला रिता होय क्षणमात्रे. तरी हे सकळ अशाश्वतपण पूर्ण मानिती ज्ञान ज्ञानवान तरी तयाचा शोक करुण व्यर्थ जीवा कष्टविता. आहा पाहती जपी तपी सिद्ध साधक नाना रूपी कोण वांचेल देह संकल्पी मृत्यू भुवनी महाराजा. तरी जी जी जाईल घडी ती सुखाचीच मानवी प्रौढी. ईश्वरनामी ठेवूनी गोडी चित्त चित्त थिर असावे ऐसे बोधिता सर्वही जग. युक्ती प्रयुक्ती नाना बोध परिरायांचे हृदय चांग शोक काजळी उजळेना. मग ते ग्रामीचे सकळ जन थकित झाले बोध करून एकामागे एक उठून आपुल्या सदना सेविते. असो तीही लोटली रात्री उदया आला गभस्ती पिंगला चितेसी पाहून शांती पावक झाला अदृश्य. मग तो मानुनी दुसरा दिन पुन्हा पातले आप्तजन उत्तर क्रिया संपादून अस्थि मिलन केले ते ते भरतरी रावे पाहून चित्ती विचार करिता पूर्ण घेऊ देना अस्थि संचयन स्पर्श कोणा न करवी. आपण बैसोनी चित्ता रक्षित कोण लावू देईना हात. मग ते आप्तजन समस्त पुन्हा गेले माघारे. परी तो राव तैसाची चित्तेत बैसता झाला दिवसा दिवस रात अन्न पाणी त्याजुनी समस्त पिंगला पिंगला म्हणतसे. मग हे निर्वाणीचे वर्तमान मितुळेसे दूत सांगती जाऊन राव विक्रम करिता श्रवण निगता झाला तेथुनी. सत्यवर्मादी शुभ विक्रम विक्रमादी सुमित प्रधान परम शोकार्णव रचून अवंतिके पातले. मग येताची मशानवाटी पिंगला आणूनी चित्तदृष्टी परमशोके झाला.
कष्टी शोकसिंधूत निमग्न आठवी सर्व कन्येचे गुण. मने मम हातीचे गेले निधान. विक्रम म्हणे मम ग्रहीचे रत्न काळ तस्करे नेले की. आहा माऊली उभय कुळांत तारक झाली भवसरितेंत. पुन्हा दीपाची लावी वात अदृश्य कैसी झाली हो. आहा श्रीकटकी अंतपुरी मुख्य मिरवित होती सज्ञान लहरी. जैसा हस्ती चुमू भीतरी चांगुलपण दावितसे. रूपवंत गुणवंत सर्व लक्षणी ज्ञानवंत सूचक सदा सर्व काळ संगोपित चित्त सकळांचे लक्षिके. ऐसे आठवून नाना गुण शोक करी अति दारुण. मग विक्रम नृपती पुढे होऊन भरतरी लागी समजावी. नाना युक्ती नाना वचन भरतरीचे बोधी मन. परी तो नायके पिसाटपण पिंगला पिंगला वदतसे. परी राव बोध करिता उत्तम लोटून गेला दीनदशम. मग विक्रमे उत्तर क्रिया करून शुचिर्भूत झाला. या परी पुढे तेरावे दिवशी जाती भोजन दान मानसेसी सर्व उरकोनी राज्यासनासी घेऊनी राव बैसला. भरतरी न सोडी स्मशान वाटिका धरुणी बैसला अचळनिका. जैसा वृंदे धरुणी हेका विष्णू बैसला स्मशानी स्मशानी. ऐसे परी अचलपण मिरवता झाला मित्रनंदन. परी नित्य नित्य विक्रम येऊन बोध त्या ते करीतसे. ऐसा बोध करिता नित्य द्वादश वर्ष लोटली सत्य. पर प्रणतूर्ण भक्षणी जीवित उदक आहारे राखिले. आहा देवा अनाथनाथा कैसे केले त्वा अन्नता. पिंगला माझी सगुणकांता तू ते कैसे आवडली. ऐसे म्हणून नामोच्चर शोक करीतसे वारंवार. रात्रंदिवस चित्ती विसर पिंगलेचा पडेना. कृश शरीर झाले तेने कंठी उरलासे प्राण. मुखी आणुनी हरींचे नाम शोके पिंगला वदतसे. ऐसी लोटली द्वादश वर्ष शुचिष्मत झाले शरीर कृश. ते पाहुनिया अतिक्लेश मित्रावरुणी द्रवलासे. पुत्र मोहाचे अपार भरते लोट लोटले चित्त सरिते. मग मित्रावरुणी तुष्टोनी मनात अत्रिजा निकटी पातला. तव तो प्राज्ञिक अत्रिनंदन मित्रावरुणीस सन्मान देऊन म्हणे महाराजा कामना कोण धरुणी येत आलासी. एरी म्हणे जी द्विजोत्तमा ज्ञान ज्ञानलतिकेच्या फलद्रुमा जाणत असुनी पुससी आम्हा अज्ञानत्व घेऊनी. तरी तव शिष्य जो भरतरी त्याची कैसी झाली परी. ते हृदयी आणुनी हितांते वरी विलोकी का महाराजा. मग तो महाराजा ज्ञानवान हृदयी पाहे विचारून. तो विप्तकाळी शोके करून भरतरीनाथ मिरवला. अतिक्लेश तयाचे पाहून परमद्रवला मोहे करून. मग मित्रावरुणे ते बोले वचन चिंता न करी महाराजा, तुम्ही जावे स्वस्थानासी. मी भरतरीचे आहे उद्देशी, सोहित करुणी मा करुणी करीन चित्ता मानसी. पाळू नका महाराजा, माझा शिष्य जो मच्छिंद्रनाथ, तयाचा गोरक्ष प्रज्ञावंत, तो मही भ्रमत करीत तीर्थ. येथे येईल महाराजा, तो परम आहे प्रज्ञावंत, तयासी तेथे पाठवीन. तो नाना प्रयुक्ती करून शुद्ध पंथा आणील की. ऐसे बोलता मित्रावरुणीसी संतोषी मिरविला तो चित्तासी. मग पुसुनी अनुसयात्मजसी स्वस्थानासी पै गेला. यावरी पुढील अध्यायी कथा सुंदर, अध्यात्म दीपिका मनोहर. मालू सांगे धुंडी कुमार, नरहरी कृपे करुणिया. दत्त सांगेल गोरक्षनाथ, गोरक्ष येऊन विरह सरिता. शोषण करील तत्वता घटोद्भवाचे कृपेने. स्वस्ति श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर अष्टविंशतिमध्याय गोडहा. अध्याय अठ्ठावीसावा, ओव्या एकशे ब्याण्णव. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय अठ्ठावीसावा समाप्त.